नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करते, तेही दुपारपासून. आता वाजलेले आहेत 3:30. तर म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करूया. थोडीफार कामं चाललेली होती आणि कधीपासून ब्लॉग वगैरे पण नाही टाकला, तर म्हटलं आज तरी सुरुवात करूया ब्लॉगला. तर मी इथे आता छानपैकी अशी नवीन पद्धतीची इथे पुरी वगैरे बनवून घेणार आहे, तर तीच तुमच्यासोबत शेअर करणार होती. तर म्हटलं चला तर म्हणून मग ब्लॉगला सुरुवात करूया. आता तरी सकाळी खूप भरपूर कामं होती सकाळपासून, ते काय जमलंच नाही. तर आता छान मस्तपैकी अशी तुम्ही त्याच्यासोबत चाटसुद्धा खाऊ शकता. अशी छान पुरी मी तुम्हाला दाखवणार आहे, तर चला बघून घेऊया. आणि पुढचं ना सगळं काय काय होणार आहे हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर चला बघून घेऊया आपण. आता आधी इथे कढईमध्ये तेल टाकून घेते, 2 ते 3 चमचे. 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं इथे आपल्याला. काळे तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा मुगाची डाळ आहे ती टाकून घ्यायची. 1 वाटी मुगाची डाळ भिजत घातली होती सकाळी, तर तीच आपण याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. ही डाळ तेलामध्ये छानपैकी अशी परतून घ्यायची, थोडीशी अगदी सॉफ्ट होते तोपर्यंत. याच्यात आता थोडंसं मीठ टाकून घेऊया. थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीपुरता. 1 ते 1.5 चमचा आपल्याला इथे चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे. कस्तुरी मेथी घ्यायची इथे 1 चमचा, ती सुद्धा टाकून घ्यायची. हे सगळं छानपैकी इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे डाळीमध्ये. आता आपण अजून याला फक्त 1 ते 2 मिनिटं अशी डाळ परतून घ्यायची आहे. हे बघा, डाळ इथे परतून घेतलेली आहे चांगली, 4 ते 5 मिनिटापर्यंत छान परतून घेतली, थोडी मीडियम फ्लेमवर. याला आपल्याला पूर्ण अशी शिजवायची नाही आहे, तर छान परतून झाली. गॅस बंद करायचा. तर गॅस बंद केलेला आहे. इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे अर्धा किलो पीठ आहे गव्हाचं. तर आपल्याला जे आपण चपाती बनवतो तेच नॉर्मल पीठ घ्यायचं. इथे तुम्ही मैदाही यूज करू शकता पिठाशिवाय. तर याच्यामध्ये आपल्याला इथे 1 वाटी रवा टाकून घ्यायचा आहे, बारीक रवा घेतलेला आहे. हे बघा, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे चवीपुरता. याच्यात तेलाचं मोहन टाकून घ्यायचं आहे 3 ते 4 चमचे. तर आता आपण ही जे मुगाची डाळ आपण इथे परतून घेतलेली आहे ही याच्यात टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मुगाच्या डाळीचे आपण इथे आज पुऱ्या बनवणार आहोत. अगदी छान हेल्दी आणि क्रिस्पी होतात आणि टेस्टी लागतात खाण्यासाठी. आता हे याच्यामध्ये छानपैकी पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला पाण्याने आपण छान मळून घ्यायचं आहे, पीठ घट्ट करायचं आहे. तर हे बघा, पिठाचा छान डो बनवून आपला तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने याला छान मळून घ्यायचं आहे आणि हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी पातळ पण नाही आणि एकदम कठीण पण नाही, अगदी छान आपला मीडियम सॉफ्ट असा डो बनून तयार झालेला आहे. हे बघा या पद्धतीने आता हा तयार रेडी आहे. याला अगदी 2 मिनिटं आपण रेस्ट देऊया. तर हा जो डो आपण ठेवून दिला होता याच्यातून छोटासा गोळा घ्यायचा. इथे तुम्ही पोळपाटावर किंवा मग असं प्लॅटफॉर्मवर खाली सुद्धा लाटू शकता. मी इथे मोठी चपाती अशी लाटून घेणार आहे या पिठाची. हे बघा, गोळा छानपैकी चोळून घ्यायचा आहे आपल्याला, अशा पद्धतीने चोळून घ्यायचा आणि याला मोठा छान असा लाटून घ्यायचा आहे. तुमचा जर चिपकत असेल तर तुम्ही याला थोडंसं असं तेल लावू शकता. खाली तेलाचा बोट लावून घ्यायचा आणि मग लाटायचं, किंवा मग पीठही लावू शकता. थोडंसं पीठ असं डस्ट करायचं खाली, मग लाटून घ्यायचं. अगदी पातळ पण नाही करायची, जाड पण नाही ठेवायची, अगदी मीडियम थिक आपल्याला इथे हे लाटून घ्यायचं आहे. लाटून झालेलं आहे. हे बघा, इतकं थिकनेस आपल्याला इथे ठेवायची आहे. माझ्याकडे हे असं कटर आहे, तुमच्याकडे जे असेल त्याच्याने तुम्ही याला कट करून घ्यायचं आहे. हे या पद्धतीने इथे कट होतं. हे बघा, वेगवेगळ्या शेपची तुम्ही बनवू शकता. मग कधी गोलही लाटली तरीही चालणार आहे, केली तरीही चालेल. तर हे बघा, ह्या शेपमध्ये इथे कट झालेली आहे. तर हे बघा, इथे मी ताटामध्ये ठेवून घेतलेले आहे या पद्धतीने. इथे कट करून घेतलेले आहेत. तर या शेपचे मी इथे आता सगळे अशा पद्धतीने तेल गरम करायला ठेवलं होतं. तर आता आपण याच्यामध्ये छान मीडियम फ्लेमवर क्रिस्पी असे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तर कढईत तेल गरम झालंय, तर 2 ते 3 मी इथे टाकून घेते आणि छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेते. हे बघा, असे आलटून पलटून आपल्याला इथे छान दोघी साईडने क्रिस्पी अगदी होतात तोपर्यंत, गोल्डन ब्राऊन होता ना तोपर्यंत तळून घ्यायचे.
बघा, छान असे गुलाबी रंगावर तळून झालेले आहेत. आपल्याला छान कडक असे क्रिस्पी करून घ्यायचे आहेत अगदी. तर थोडे जाड असतील तर थोडं त्याला टाईम लागेल. तर अशा पद्धतीने इथे हे काढून घ्यायचे. हे अशा पद्धतीने इथे तळून झालेले आहेत. थंड झाले की मी तुम्हाला दाखवते मग. दुसरे सुद्धा अशाच पद्धतीने मी इथे कढईमध्ये टाकून घेते आणि छान असे क्रिस्पी इथे तळून घेणार आहे मी इथे. दुसरे सुद्धा याच पद्धतीने छान असे क्रिस्पी इथे करून घेतलेले आहेत. मीडियम फ्लेमवर अगदी क्रिस्पी करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे काढून घ्यायचे. तर हे बघा, छानपैकी असे आपल्या मठरी तयार झालेले आहेत इथे तळून. हे बघा, अगदी छान क्रिस्पी असे तयार होतात. तुम्ही याची चाटसुद्धा खाऊ शकता बनवून. याच्यावर दही, चटणी वगैरे टाकून खाल्लं ना, अगदी छान टेस्टी अशी तयार होते आणि हेल्दीसुद्धा आहे. मस्त असे तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा ही रेसिपी. मुलांना तुम्ही ही मठरी चहासोबत वगैरे, लहान मोठे सगळेच याला खाऊ शकतात. अगदी छान आणि क्रिस्पी तयार होते आणि हेल्दीसुद्धा आहे. गव्हाच्या पिठापासून तयार केलेली. तर तळण्यासाठी थोडं स्पेशन्स ठेवावं लागतं, कारण त्याला अगदी मीडियम फ्लेमवर अगदी छान अशा क्रिस्पी तळून घ्यायच्यात आणि छान असे तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर चला, बाकीची कामं आहेत ती मी करून घेते. आता इथे शेंगदाणे वगैरे भाजून घेतलेले आहेत, तर चटणी वगैरे बनवायची आहे. तर आता आम्ही जाणार आहोत बाहेर गावी, तर त्याच्यासाठी पॅकिंग वगैरे सुद्धा करायची बाकी आहे, तर ती सुद्धा मी आता करून घेते. तर तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा, हे प्लास्टिकचं आहे पण युजफुल आहे. पण हे जे चकलीचं वगैरे आहेत साचे, याच्या ह्या प्लेट आहेत रिंग, पण ह्या चालत नाही, हे ना खराब निघालेलं आहे. असं जर तुम्ही ऑनलाईन बघणार आणि घेणार तर हे काहीही कामाचं नाही आहे. हे मी यूज करून बघितलेलं आहे पुष्कळ वेळा, पण याचा यूज नाही होत. अगदी ते त्याची चकली वगैरे काहीही पडत नाही. फक्त असं आपण खाली जर फिरवलं ना तर फक्त असं फिरतं ते. तर असं जर तुम्ही बघणार आणि हे सगळं फक्त हे खूप कामाचं आहे. याच्याने तुम्ही वेगवेगळ्या शेपची पुरी वगैरे बनवू शकता. तर हे यूज होतं, पण हे यूज होतं आणि हे यूज नाही होत. हे याच्यासोबतच कॉम्बो पॅक भेटतं. तर तुम्ही जर घेणार असेल तर हे नक्की लक्षात ठेवा की याच्याने हे काही उपयोगाचं नाही आहे आणि हे छान आहे, पण याचा उपयोग होतो आपल्याला वेगवेगळ्या शेपचं जर बनवायचं असेल तर त्याच्यासाठी हे खूप उपयोगात येतं.
तर आत्ता मी याच्यानेच बनवलेले आहेत. तर हे छान आहे, फक्त हेच छान आहे पण हे नाही आहे, लक्षात ठेवा तुम्ही सुद्धा जर घेत असाल तर. त्याच्यासाठीच मी तुम्हाला इथे रिव्ह्यू सांगितलेला आहे कसा आहे काय.